अखेर माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची बुधवारी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी प्रथम भेट घेण्यात आली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय इथं भेट घेऊन माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करून येणाऱ्या काळात पक्ष संघटन मजबूत करणं, राष्ट्रवादी पार्टीचा विस्तार होण्याच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर पक्ष प्रवेश करण्यासंदर्भात सूचना दिल्यानंतर दुपारच्या सत्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय मुंबई इथं उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आनंद चंदनशिवे आणि अन्य कार्यकर्त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहरासाठी प्राधान्यानं लक्ष ठेवून पक्षीय स्तरावर सर्व कार्यकर्त्यांना ताकद दिली जाईल असं आश्वासन देखील त्यांनी दिलं.